नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण राज्याचा जर पाहिलं तर दौरा करत असताना राज्याचे जे काही आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी दौरा केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही अतिवृष्टी पूर परिस्थितीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये जे काही हाहाकार माजलेला आहे यांच्यासाठी संपूर्ण राज्य अडचणीत असलेल्या संकटामध्ये असणाऱ्यांसाठी जे काही राज्य शासन असेल त्यांच्या पाठीशी आहे. झालेले शेती पिकाचं नुकसान असेल, घ जनावरांचं नुकसान असेल किंवा घराचं नुकसान असेल, सर्वांना मदत दिली जाणार आहे, सरसकट मदत दिली जाणार आहे असं सुद्धा यावेळी ते म्हणाले आहेत. फक्त ज्या ठिकाणी पूर परिस्थिती वगैरे झालेली आहे तेथील ज्यांनी लाभार्थी असतील किंवा जे कोणी नागरिक असतील त्यांनी फक्त थोडासा धीर धरावा असंही यावेळेस ते स्पष्ट म्हणालेले आहेत.
सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाई घोषित करत असतो,
साहेब, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी.
ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे.
तसेच अशा परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये जर असं नुकसान वगैरे झालेलं असेल तर त्यांच्यासाठी काही सूट दिली जाते. ती नेमकी सूट कोणकोणत्या गोष्टीवरती दिली जाणार, त्यामध्ये जर पाहिलं तर जमीन महसुलात घट, पीक कर्जाचे पुनर्गठन व पुनर्कर्ज वसुली स्थगिती, कृषी पंपांच्या वीज बिलात सूट व जोडणी खंडित न करणे, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कात माफी, त्यानंतर रोजगार हमी कामांच्या निकषात शिथिलता, शेतकऱ्यांना वैरण पिकाचं बियाणे उपलब्ध, चारा छावण्यांमध्ये घरपोच मुरघास करणे. त्यानंतर मग याला केंद्र शासनाची सुद्धा मदत दिली जाणार का असंही काही जणांनी प्रश्न विचारल्यानंतर त्याला सुद्धा सांगितलेले आहेत की काय म्हणाले ते नक्की आपण समोर पाहणारच आहोत.
केंद्र सरकारही मदत करणार आहे. आपल्या माहितीकरता मी सांगतो की एन डी आर एफ मध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्राने आपल्याला दिलेले असतात जे आपण खर्च करणं चालू केलं आहे आणि आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसतात ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात. मागच्याही काळामध्ये तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसत नाही ते आपण आपल्या नॉर्म्समध्ये बसवून आपल्या निधीतनं ते पैसे देतो. त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन हे मंत्रिमंडळाने दिलेलं आहे.
तर अशा पद्धतीनं जर पाहिलं तर संपूर्ण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जे काय जिल्ह्याचा डेटा आलेला असेल, कारण की आतापर्यंत जर पाहिलं त्याच्या अगोदर संपूर्ण जे काही आपत्ती झालेली असेल किंवा नुकसान भरपाई झालेली असेल त्याच्यामध्ये संपूर्ण डेटा कलेक्ट झाल्याच्या नंतर काही दिवसानं मिळण्याचे संकेत असतात. परंतु यावर्षी जर पाहिलं तर अतिवृष्टीचा जो काही वेग आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे, अतिवृष्टी सुरूच आहे, तरीसुद्धा काही जिल्ह्यांच्या डेटा वगैरे संकलन झाल्यानुसार जी आर काढून जी आर काढल्यानंतर जो काही निधी द्यायचा असतो तो जिल्हाधिकारी यांच्या मार्फतचा निधी तो डायरेक्टली जिल्हा प्रत्येक जिल्ह्याला तो निधी वळवण्यात सुद्धा आलेला आहे.
आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर हा जो काही निधी आहे तो संपूर्ण ह्याच्यामध्ये आणि इथून जरी काही जणांचा आणखी सप्टेंबरमधला जो काही निधी आहे किंवा सप्टेंबरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस वगैरे झालेला आहे त्याच्यासुद्धा डेटा शासनाला पाठवण्याचे प्रस्ताव सुरूच राहणार आहेत आणि जसा जसा प्रस्ताव जाईल शासनाकडे त्या पद्धतीने त्यांचे जी आर लागून तो निधी शासनाला वळती केला जाणार आहे आणि त्यांच्या अंतर्गतच तो निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर म्हणजे दिवाळीपूर्वीच, काही ठिकाणी दसऱ्याच्या पूर्वीच ह्याच्यामधले अतिवृष्टी मिळण्याचे संकेत आहेत. जर पाहिलं तर नांदेडची जी काही असेल तर सोमवारीपासूनच त्यांचे जे काही अपडेट वगैरे आहेत, याद्या वगैरे अपलोड करणं पोर्टलवरती ते सुरू झालेलं आहे. लवकरच त्यांच्या याद्यासुद्धा अपलोड होतील. त्यानंतर त्यांची ई के वाय सी करण्यात येईल आपले सरकार सेवा केंद्र यांच्यामार्फत आणि के वाय सी केल्याच्या नंतर त्यांचा जी काही निधी असेल तर त्यांच्या सात आठ दिवसाच्या मध्येच त्यांची के वाय सी कंप्लीट झाल्यानंतर त्यांचा निधी डायरेक्टली त्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे असे सुद्धा यावेळी ते म्हटलेले आहेत. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये जर पाहिलं तर आता शेतकऱ्यांसाठी जर पाहिलं तर हे काही मदत संपूर्णतः पूर्ण शंभर टक्के धरता येणार नाही आहे, कारण की एवढ्या निधीनं काहीही होणार नाही. परंतु शेतकऱ्यासाठी काही ना काही म्हणून जर पाहिलं तर जो काही अतिवृष्टी निधी निविष्ठान म्हणून दिलं जातं त्याच्यासाठीचा हा निधी लवकरच शेतकऱ्यांसाठी काही दसऱ्यांच्या पूर्वी मिळेल काही जणांना, तर काही जणांना दसऱ्या दिवाळीच्या अगोदर ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जमा होणार आहे. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती सतत येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचा अपडेट आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत जाईल. व्हिडिओला जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा, जेणेकरून याचा फायदा त्यांनाही होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.